भाजपने वापरून घेण्याची भाषा करू नये, नाहीतर गेम करू, कडूंनी आवाज वाढवला. नेमकं घडलं काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आगामी काळातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या मतदारसंघानुसार सध्या भाजपचे मेळावे सुरू आहेत. त्यात धर्तीवर अमरावतीतही भाजपची बैठक आहे. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या प्रहार संघटनेला निमंत्रणही मिळालं आहे. मात्र प्रहारचे अध्यक्ष आणि आमदार Bachhukadu यांनी मात्र भाजपच्या या बैठकीकडे जाणार जाणार नसल्याचे सांगत आमची भूमिका तटस्थ असल्याचे सांगितले आहे. आम्ही नाही जाणार. प्रहार संघटनेचे आमदार Bachhukadu यांनी यावेळी भाजपवर निशाणा साधत सांगितले की ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि जिल्ह्यात संघटना असूनही कोणत्या समितीवर आमचे सदस्य गेले नाहीत. त्यामुळे या बैठकीला मी जाणार नसून आमचा प्रतिनिधी जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. निधी का नाही? आमदार Bachhukadu यांनी यावेळी भाजपच्या भूमिकेबद्दल बोलताना सांगितले की सध्या दोन नगरपंचायतीवर प्रहारची सत्ता आहे. मात्र त्या एकाही नगरपंचायतीला आणि सत्ता असलेल्या ग्रामपंचायत निधींना निधी उपलब्ध करून देण्यात आला नाही. त्यामुळे आता आम्ही तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला असल्याचेही त्यांनी सांगितले. आमचा सदस्य कुठेच नाही. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रहार दिव्यांग संघटना आहे. मात्र कोणत्याही जिल्ह्यात नियोजन समितीवर आणि संजय गांधी निराधार योजनेवर आमचे सदस्य घेतले गेले नाहीत. त्यामुळे येत्या काही दिवसात असे निर्णय घ्यावे लागणार असल्याचेही त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी हेही सांगितलं की भाजपने आता विधानसभेबाबत काय निर्णय घेणार याबाबत स्पष्टपणे सांगितलं पाहिजे, असंही त्यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं आहे. आमचं टार्गेट विधानसभा. Bachhukadu म्हणाले की भाजपला जेवढी लोकसभा महत्त्वाची आहे तेवढीच आम्हाला विधानसभा आहे. त्यामुळे भाजपने ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. त्यामुळे भाजपने लोकसभेचं टार्गेट ठरवलं असलं तरी सध्या आमच्यासमोर विधानसभेचं चित्र जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत आमची भूमिकाही तटस्थ असणार असल्याचेही त्यांनी ठणकावून सांगितले. यावेळी त्यांनी हेही म्हटले आहे की यावेळी तटस्थ आहे म्हणजे आम्ही वाट पाहू, वेटिंग करू आणि नाही झालं तर गेम करू, असा थेट इशाराच त्यांनी आता दिला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. Bachhukadu यांनी भाजपने वापरून घेण्याची भाषा केली तर गेम करू असा सवाल त्यांना आता केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.